हाय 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 हाय.
नामदेव म्हणून आहे शाळेतलाच मित्र, जाधववाडी येत. पोरं दंगा लय करतात मिस्त्री, कामाचे नाही. हाय का?
इकडं आम्ही दूध घालायला
कुठं बसलाय?
त्या कागदाखाली आहे.
मिस्त्रींचं घर येतं मोटरसायकलचे आणि त्यांच्या घरी हा साप आलेला आहे. पावसाच्या कालावधीत बाहेरचं पर्यावरण तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा ठिकाणी साप येतात. चूल पेटवणं किंवा बंब अशा ठिकाणी खरंच प्रॉब्लेम येतो.
त्या ह्याच्या खाली तोंड आहे बघा.
कुठं आहे?
त्या कागदाच्या खाली बघा.
योगी आहे बारकाय, योगी बारकाय, योगी इथं दिसतो या.
कुठला साप आहे तुम्हाला कुणालाही ओळखलं नाही ना? हा पोरण तुला ओळखलाय?
अरे
हा, तुम्ही व्हिडिओ बघताय ना माझी सगळी युट्यूबला? कोण बघताय का? मग तुला ओळखायला पाहिजे साप कुठला आहे. काय माहित कुठला आहे, बघून काय करायचं. तोंड दाखवतोय साप.
बारकच असणार.
बारका नाही, मोठा आहे साप, मोठा आहे, काय अडचण नाही.
तुझा आता जात नाही रे त्याची, आता जात नसतो.
आणि मित्रांनो, हा तस्कर साप येतोय, बिनविषारी सर्प आहे. हा जरी साप मानवी व्यवस्थेत आला तर याच्यापासून कोणी भिवू नका. मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलेला आहे. आणि असे साप व्हिडिओवाले दिसतंय का त्याच्यात बरोबर जो तस्कर साप आहे हा उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा साप आहे. असा साप जरी आला तर कोणी मानवी व्यवस्थेत मारू नका. मिस्त्रींचं अभिनंदन आहे, त्यांनी मानवी व्यवस्थेत आल्यावर त्याला व्यवस्थित वाचवलेलं आहे. वाटतंय तुम्हाला हा साप त्याच्यापासून धोका नाहीये, कळलं ना? बघ नामदेव, तू जरी हातात धरलास याला तरी तो काही करत नाही. आता तू शाळेतला दोस्त आहेस माझ्या, हातात धरून बघ याला, काही करत नाही. असं धर सगळा गोळा करून, तुला चाव म्हटलं लाख रुपये दिलं तर मित्रांनो तो चाव. तुमची भीती कमी आली पाहिजे.
धर, काय करणार, धर धर.
आणि घाल बॅग मध्ये. मदत करणारा साप आहे. बरणी द्यात आहे. तस्कर जातीचा आहे आजी तो. तुमच्यासारख्या लोकांना सापच कळतोय, पण तो बिनविषारी साप आहे, त्याच्यापासून धोका नाही. हा कसं आहे, लोकांचे गैरसमज आहेत सापांच्या विषयी. साप ओळखता आले तर अडचण नाही. लावतो तो पण कुठं आहे?
सर्दी झोपली अजून हातरून आता. आणि मित्रांनो, असे साप मानवी व्यवस्थित आले तर मारू नका. नामदेव माझा मित्र आहे, मी प्रोफेशनल सर्प मित्र असल्यामुळं तस्कर साप हे सगळ्यात सापांच्या साप गरीब साप आहे. हा मुळात चावत नाही आणि जरी लोकांना चावला तर काही याच्यापासून दोष होत नाही.
हे मध्ये इधर मंथन.
साप ओळखायला शिका. व्हिडिओद्वारे मी तुम्हाला प्रत्येक साप दाखवलेला आहे. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.